विश्वास संपादन करून मागणीनुसार सूत पुरवण्याचे सांगत व्यापाऱ्याची एक कोटी एकवीस लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अटक केलेल्या मयूर पंकज अगरवाल आणि प्रवीण पुष्कर अगरवाल दोघे राहणार कागवाडेमळा या दोघांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान सदर फसवणूक प्रकरणी अगरवाल कुटुंबातील सात जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून हे सर्वजण एकमेकांच्या बँक खात्यावर पैशाचे व्यवहार करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच कुटुंबातील मुला-मुलींच्या नावे विविध फर्म काढण्यात आल्याचेही तपासात उघड झाल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितले. हुलगेश्वर रोड येथे राहणारे मयुरेश कुमार धूत यांचे किशोर फॅब्रिक नामक सूत खरेदी विक्रीचे कार्यालय आहे. कागवाडे मळ्यात राहणारे अग्रवाल कुटुंबियांनी मयूर इंडस्ट्रीच्या नावे संगनमत करून धूत यांना एक कोटी एकवीस लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपयांचे सूत विकले गेले. त्यापोटी धूत यांनी अगरवाल कुटुंबियांना रक्कमही दिली, मात्र प्रत्यक्षात धूत यांना सूत मिळाले नाही. वारंवार पाठपुरावा करूनही सूत अथवा रक्कमही परत न मिळाल्याने धूत यांच्या फिर्यादीनुसार सात जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यापैकी पंकज आणि पियुष अग्रवाल या दोघांना यापूर्वीच अटक केली असून ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. तर मयूर पंकज अग्रवाल आणि प्रवीण पुष्कर अग्रवाल या दोघांना पुण्यातून अटक केली आहे. या प्रकरणातील दिशा अग्रवाल यांनी अटकपूर्व जामीन मिळवला असून वर्षा अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांचे पोलीस शोध घेत असल्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितले.